दादा, काय विषय सुरू आहे? कशाबद्दल आंदोलन आहे? बोला बरं.
आम्ही पीएचडी संशोधक आहोत.
बर.
महाराष्ट्रातल्या सर्व विद्यापीठातून या ठिकाणी आलेलो आहोत आणि आमचा प्रमुख मागणी हे की मागील दोन वर्षापासून आमची पीएचडी संशोधन विद्यार्थ्यांची फेलोशिप आहे ती थकवलेली शासनानं.
हम्म.
त्या प्रमुख मागणीसाठी आम्ही आलेलो आहोत. पाठपुरावा करूनही आज सातवा दिवस आहे आंदोलनाचा. आम्ही विद्यार्थी या ठिकाणी सगळेजण आंदोलनाला बसलो आहोत, तरी पण कसल्याही प्रकारची दखल या ठिकाणी घेतलेली नाही. शासनाला आमची एवढीच नम्र विनंती आहे की शासनानं लवकरात लवकर आमच्या ज्या काही प्रमुख मागण्या आहेत तर त्या प्रमुख मागण्या या ठिकाणी आता हे सातवा दिवस आहे आज.
किती दिवस झाला आंदोलन करता इथं? सातवा दिवस.
हा,
काय मग सरकारकडनं कोणाचे वगैरे काय
सरकारकडून कुठलाही पाठपुरावा झालेला नाही. विरोधी पक्षाची येत आहेत, भेटतायत.
अजूनपर्यंत? मी आज सकाळी पेपरला वाचलं, त्यामुळे आलो मी इथपर्यंत. पण ऑलरेडी प्रकाश आंबेडकर येऊन गेलेत, बाकी अजून कोण कोण येऊन गेले?
हा हो, राजू शेट्टी साहेब आले काल, निलेश लंके आले काल, हर्षवर्धन सपकाळ आले.
बर, त्यांनी काय म्हणले, त्यांचं काय मत होतं यावर?
त्यांनी सुद्धा त्यांच्यातर्फे पाठपुरावा करण्याचं त्यांनी आश्वासन दिले, त्यांनी बऱ्यापैकी त्यांनी केलेले पण, परंतु शासनाने अजूनही कसल्या प्रकारची दखल घेतलेली.
दिलंय ना? बर, किती दिवस आता तुम्ही इथं बसणार आहे?
जोपर्यंत मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत आमच्या मागण्या, प्रमुख मागणी हीच आहे की आमचे जे
काय काय मागण्या जरा मला डिटेल मध्ये सांगा बरं. हे काय दोन दोन आहेत का एकच आहे सगळे?
एकच आहे सगळं.
तर कृषी संशोधक विद्यार्थी आक्रोश मोर्चा काय आहे?
हा हा म्हणजे आमचे जे काही चारही कृषी विद्यापीठ आहेत तर चारही कृषी विद्यापीठातले सगळे विद्यार्थी मिळून आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत.
बरं, हा किती आहेत रे?
आणि आणि आम आमच्या विद्यापीठामध्ये मुख्यत्वे आम्हाला जॉब करता येत ना दुसरीकडे कुठे, जसं की ट्रॅडिशनल विद्यापीठामध्ये करता येतो तसं आम्हाला करता येत नाही.
हम्म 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 ओके. हम्म
आणि पूर्णपणे आम्हाला निवासी डिग्री असते आमची, म्हणजे पूर्ण फुल टाइम पीएचडीची डिग्री असते, रोजची रोज आमची अटेंडन्स होते.
हम्म हम्म
त्याच्यामुळे आमची जी काही प्रमुख मागणी ही आहे की आम्हाला संशोधनासाठी जे काही खर्च लागतो आणि जे काही आमचे फेलो सेमिस्टरची फीस आहे ती खूप जास्त असते.
हम्म हम्म
तर आमची मागणी हीच आहे की आम्हाला जी शासनानं स्कीम चालू केली होती फेलोशिपची ती मागील दोन वर्षापासून बंद आहे, तर ती चालू करावी ही प्रमुख मागणीसाठी आम्ही या ठिकाणी आलो.
हम्म हम्म तर काय वाटतं, शासन करेल का तुमच्या मागणी?
करेल शासन, करेल पाठपुरावा, आम्ही पाठपुरावा करतोय, शासन नक्कीच याची दखल घेईल अशी आम्हाला आशा आहे.
दिवस रात्र इथंच आहे का तुम्ही?
दिवस रात्र इथं जाऊ आम्ही, आम्ही संध्याकाळी पण इथं झोपतो.
मग शासनाकरता अजून कसं काय कोणी येऊ शकत नाही? कोणी म्हणजे फक्त आंदोलन करताय, कोण उपोषण वगैरे करताय? फक्त आंदोलन आहे.
आंदोलन चालू आहे.
ठीक आहे, ठीक आहे, मनापासून आभार.